खानदेशात ना आठवडाभरात रात्रीच्या जेवणात एकदा दोनदा तरी मसाला खिचडी होतेच आणि घरातील सर्वच आवडीने खातात, कोणीच नाक मुरडणार नाही. आमच्या आजीही 20 वर्षापूर्वी जेव्हा खिचडी बनवायच्या, रात्रीच्या जेवणातच काय तर दुपारी दिवसा कधीही खावीशी वाटणारी. आज आजीच्या पद्धतीनेच आपण मसाला खान्देशी खिचडी पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. सुरुवात करूया. तर इथे मी खिचडीसाठीची डाळ आणि तांदूळ घेतले आहे. तर वजनी प्रमाणात हे अर्धा किलो तांदूळ आहेत आणि त्यासाठी एक 200 ग्रॅम एवढी तुरीची डाळ आहे. वाटीच्या प्रमाणात 2 वाटी एवढे तांदूळ आहेत आणि पाऊण वाटी तुरीची डाळ. डाळीचं प्रमाण हवं तर तुम्ही अजून थोडंसं कमी अधिक करू शकता, पण एवढं डाळीचं प्रमाण पुरेसं आहे. आता ही सर्व डाळ आपण तांदूळात मिक्स करून घेऊयात आणि तांदूळ निवडून बाजूला ठेवलेत तोपर्यंत आपण इथे चिरण्याचं साहित्य पाहूयात. तर इथे मी घेतले आहे मोठे 3 कांदे उभे पातळ चिरून घेतलेले. त्यानंतर घेतले आहे एक 15 ते 16 लसण पाकळ्या, सोबतच 1 इंच आल्याचा तुकडा, 2 ते 3 हिरवी मिरची आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो मोठ्या फोडींमध्ये चिरून घेतलेला. तर तांदूळ जर बासमती असेल तर तुम्ही एक 20 मिनटं आधी भिजवायला ठेवू शकता किंवा दुसरा कुठलाही तांदूळ असेल तर एक 5 ते 10 मिनटं धुवून ठेवू शकता. पण जर रेशनचे तांदूळ असेल तर जास्त वेळ धुवून ठेवू नका. तर आता इथे पावडर मसाले पाहूयात. 1 चमचा एवढी मोहरी घेतली, 1 ते 1.5 चमचा एवढे जिरे, त्याचबरोबर खड्या मसाल्यांमध्ये अर्धा ते पाऊण इंच दालचिनीचा तुकडा, चक्री फुलातल्या 2 ते 3 पाकळ्या, 2 ते 3 काळी मिरी, 4 ते 5 लवंग, अजून एक हात खडा मसाला आवडीनुसार घेऊ शकता. त्याचबरोबर 1.5 ते 2 चमचा एवढे धने, 1 चमचा लाल मिरची पावडर. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार थोडंफार कमी अधिक करू शकता आणि अर्धा चमचा एवढा बिर्याणी मसाला, सोबतच अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, याचबरोबर थोडीशी कोथिंबीर आणि एक कढीपत्त्याची डहाळी. आता पावडर मसाले पाहिलेत. आता इथे आपण घेतला आहे एक मोठा बटाटा साल काढून असा फोडींमध्ये चिरून पाण्यात ठेवला आहे. त्याचबरोबर इथे अर्धी वाटी एवढे शेंगदाणे. शेंगदाण्याचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून थोडंफार कमी जास्त करू शकता. आता मसाला खान्देशी खिचडी तर अशीच बनवली जाते, पण आज आपण इथे थोड्याशा वेगळ्या पद्धतीने खिचडी बनवतोय. फार टेस्टी अशी मस्त खिचडी होते. तर इथे मी गॅसवर तवा ठेवून घेतला. तव्यात हे जे आपण चिरलेले कांदे होते त्यातील अर्धे कांदे मी तव्यावर टाकले. तर इथे मोठे 3 कांदे उभे पातळ चिरून घेतले होते, त्यातील अर्धा चिरलेला कांदा तव्यावर घातला, यावर थोडंसं तेल घातलं आणि कांदा आपण मध्यम ते मंद आचेवर भाजूयात. तर इथे आपल्याला नेहमीची ग्रेव्ही बनवतो किंवा रस्सा बनवतो तसा आपल्याला कांदा जास्त लालसर भाजायचा नाही आहे, तर अगदी थोडासा रंग बदलू द्यायचा.
थोडासा कांदा ट्रान्सफर होईपर्यंतच भाजायचा आहे. तर इथे आपण अगदीच जास्त कांदा काळा करून घेणार नाही आहोत. आता इतका रंग बदलला आहे काळाचा, इतपत भाजल्यानंतर यात घालूया धने. धनेही थोडेसे मंद आचेवर भाजून घेऊयात. धनेसुद्धा आपल्याला जास्त लाल किंवा काळे करायचे नाही आहे, अगदी थोडेसे असे भाजून घेतले. सुगंध यायला लागला की आता यात घालूया आपण खडे मसाले. आणि खडे मसाले घातल्यावर अगदी थोडेसेच गरम करून घ्यायचे, म्हणजे सुगंधही याचा मस्त टिकून राहतो. आता मी गॅस बंद केला आहे आणि फक्त हे थोडेसे शेकून घेतलेत, गरम करून घेतले, म्हणजे हे चांगले वाटले पण जातात. तर लगेचच हा मसाला आपण काढून घेऊयात. जास्त खडे मसाले मी भाजले नाहीत आणि सर्व मसालेसुद्धा अगदी कमी आणि मध्यम आचेवर भाजून, कमी असे मसाले भाजून काढून घेतले. आता याच गरम तव्यावर हिरवी मिरची घातली, थोडंसं तेल घातलं आणि मिरचीही भाजून घेऊयात. मिरची मात्र मस्त डाग पडू द्यायचा. तेलात थोडीशी तळली गेली की यात घालूया आता आले आणि लसूण. थोडंसं डाग पडलं की आता काढून घेऊयात. अगदी थोडेसेच मी भाजून घेतले. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व मसाले घातले. मसाले थंड झाल्यावर वाटण करून घेतलं. हवं तर तुम्ही कोरडंच वाटण करू शकता, पण खडे मसाले आहेत म्हणून वाटल्या जात नाही, किंवा खलबत्त्यातही कुटून घेऊ शकता. पण मिक्सरला अगदी थोडंसंच पाणी घालून मी जाडसर असं वाटून घेतलं. आता गॅसवर कुकर ठेवून घेतला. यात घालूया तेल. तेल गरम झाल्यानंतर मोहरी घालूयात. मोहरी चांगली फुटली की त्यानंतर घालूयात जिरे. जिरेही चांगले तळतळले की आता घालूया यात कांदा चिरलेला, जो आपण अर्धा कांदा ठेवला होता तो घातला आणि यासोबतच शेंगदाणे घालूयात. तर इथे आपल्याला आता कांदा जास्त लाल करायचा नाही आहे, शेंगदाण्यासोबतच थोडासा परतवून घ्यायचा आहे. शेंगदाण्याची साल तडकायला लागली, थोडासा लाल झाला शेंगदाणा की आता कढीपत्त्याची पानं घालूयात. तर कांदा पाहू शकता मी इथे जास्त लाल केला नाही आहे, अगदी थोडासाच असा कांदा गुलाबी रंगावर परतत आला की आता घालूया यात बटाट्याच्या फोडी आणि कांद्यासोबत बटाट्याच्या फोडी अजून अर्धा ते 1 मिनटं परतवून घेऊयात. तर कांदा इथे असा थोडासा गुलाबी रंगावरच परतायचा, कच्चा असाच कांदा ठेवला आहे. आणि हे परतल्यानंतर आता यात घालूया आपण कोरडं वाटण. थोडंसंच पाणी घालून मी हे वाटण करून घेतलं आहे. जास्त बारीक मसाला वाटायचा नाही आहे किंवा अगदीच याची पेस्ट करायची नाही आहे. थोडंसं कोरडं म्हणजे कमी पाणी टाकून जाडसर असं हे वाटून घ्यायचं. तर आपण ते कांदे थोडे भाजले होते म्हणून हे कांदे थोडेसे अर्धवट असेच तळून घेतले तेलात आणि मसाला परतल्यानंतर यात पावडर मसाले घातले. 1 चमचा एवढे लाल तिखट हळद घालून आता पुन्हा मस्त परतवून परतवून घेऊयात आणि चांगलं परतल्यानंतर आता यात घालूया आपण टोमॅटोच्या फोडी.
आणि पाणी निथळून घेतलेले डाळ आणि तांदूळ. तर तांदूळ मी आत्ताच धुवून घेतले आणि पाणी निथळून घेतले. तर वाळा कोलम तांदूळ असेल तर असे एक 5 मिनटं आधीच धुवून ठेवू शकता किंवा कोलम तांदळाचा कुठलाही प्रकार असेल तर एक 5 ते 10 मिनटंच धुवून मग खिचडी बनवा, जास्त वेळ भिजवून ठेवू नका. आता तांदूळसुद्धा मस्त यात परतवून घेतले आणि त्यानंतर आता यात थोडासा बिर्याणी मसाला घातला आणि चवीनुसार मीठ. तर इथे ही पद्धत मात्र नक्की करायची, तांदूळ मसाल्यामध्ये चांगले परतवून परतवून घ्यायचं, याने खिचडीला मस्त अशी चवही येते आणि भातही मस्त मोकळा होतो. तर मी मसाला चांगलं परतवून घेतलं आणि त्यानंतर आता यात गरम पाणी घालूयात. तर भातासाठी इथे दुप्पट पाणी वापरलं आहे, पण मसाला खिचडी यात तेलाचं थोडं प्रमाण जास्त असतं आणि कुकरला लावणार आहोत. गरम पाणी घातल्यामुळे मी पाणीही थोडंसं बेतानेच घातलं. तर पाणी घालून मस्त असं हे मिक्स करून घेतलं. वरून चिरलेली कोथिंबीर घातली. तर हे पहा, मोठ्या आचेवरच गॅस ठेवला. आता जरी हे पाणी कमी झालेलं असेल पण कुकरचं झाकण बंद केल्यावर एका शिटीत मस्त असा हा भात होईल. तर कुकरच्या शिट्या जर तुमच्या लवकर होत असतील तर एक 2 शिट्या होऊ द्या, 2 ते 3. उशिराने होत असतील तर एक शिटी झाली तर पुरेसं आहे. आणि वाफ आपोआप जिरली पाहिजे, हाताने वाफ काढायची नाही. तर तयार आहे आपली मस्त अशी गरमागरम मसाला खान्देशी खिचडी. अगदी झटपट तर तयार होते, पण आपण इथे दोनदा कांदा परतला आहे म्हणून मस्त याला चव येते. खूप टेस्टी अशी ही खिचडी होते. आमच्या आजीची पद्धत आहे, एकदा या पद्धतीने करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. मसाला खान्देशी खिचडीची रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.